या कारणाचा तुम्ही विचार देखील केला नसेल आणि खरंच याच्यामुळे आपल्याला पिंपल्स येऊ शकतात. बऱ्याचदा जेव्हा आपण तरुण वयात आलेलो असतो किंवा कॉलेजात जातो त्यावेळेला केस मोकळे सोडून आपण कॉलेजात जातो आणि बऱ्याचदा चेहऱ्यावर केस येतात आणि त्यावेळेला या केसांमुळे तुमच्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते डॅमेज होतात, ते कळत नकळत मोठे होतात आणि मग आपण बाकीच्या गोष्टींच्या संपर्कात आलो, जसं की प्रदूषण, डस्ट, डर्ट, मग ते त्याच्यामध्ये गेल्यानंतर ते बंद झाल्यानंतर पुन्हा तैलग्रंथी सिक्रेट करायला लागतात तेल आणि मग तिथं मुरुमं होतात. म्हणूनच ज्या मुलींना किंवा ज्या मुलांना केस खूप चेहऱ्यावर आणायची सवय असेल किंवा कळत नकळत केस मोकळे सोडून ते चेहऱ्यावर येत असतील, हवेमध्ये तुम्ही गेलात, गाडीवर असाल, चेहऱ्यावर येत असतील तर हे जरा टाळा, कारण केसांमुळे देखील तुम्हाला या मुरुमांच्या समस्येला सामोरं जावं लागू शकतं. म्हणून शक्य तितकं केस चेहऱ्यावर येणार नाही याची काळजी तुम्ही घ्या.